सर, उद्या रामदासजी आठवले येत आहे, केंद्रीय राज्यमंत्री, आपल्या शाळेमध्ये काय नियोजन आहे?
ते आपल्या कॉलेजमध्ये येतात. जे के जाधव महाविद्यालय, फुलेवाडी रोड, वैजापूर या ठिकाणी कॉलेज आहे, हायस्कूल आहे, ज्युनियर कॉलेज आहे, प्राथमिक शाळा आहे. त्यांचा येण्याचा उद्देश असा आहे, मी त्यांना आपण निमंत्रित केलं आहे आणि त्यांनी आपल्या निमंत्रणाला मान दिला आणि ते उद्या येणार आहेत. या ठिकाणी जी इमारत आहे, शैक्षणिक संकुल, जे के जाधव महाविद्यालय आणि शाळेचे संकुल, या इमारतीच्या उद्घाटनाला ते येणार आहेत. ही इमारत आपण पूर्वी थोडी बांधलेली होती, आता तिचा विस्तार केला आणि चांगली बांधली आहे, तर त्या निमित्ताने इथं ते येत आहेत. याशिवाय पदवीदान समारंभ आहे. म्हणजे आपल्या संस्थेचे दोन महाविद्यालय आहेत वैजापूर तालुक्यात. एक शिवूरला आहे जीवन विकास महाविद्यालय आणि एक वैजापूरला आहे जे के जाधव महाविद्यालय. तर या महाविद्यालयाचे जे विद्यार्थी डिग्री पास होऊन बाहेर पडले त्या विद्यार्थ्यांचा पदवीदान समारंभ करायचा असतो. पूर्वी पदवीदान समारंभ विद्यापीठाच्या प्रांगणात व्हायचा, परंतु गेल्या 3 वर्षापासून शासनाने, केंद्र शासनाने, राज्य शासनाने आणि संबंधित विद्यापीठाने असं ठरवलं की हे जे पदवीदान समारंभ आहे त्या संबंधित कॉलेजमध्ये असे पदवीदान समारंभ व्हायला पाहिजे. तर उद्या साहेब जे येणार आहेत, आठवले साहेब, त्यांच्या शुभ हस्ते, त्यांच्या उपस्थितीमध्ये हा पदवीदान समारंभ होणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठातर्फे परीक्षा घेतल्या जातात, त्यांच्यातर्फे पदवी दिली जाते आणि तो पदवीदान समारंभ उद्या इथं आहे. याशिवाय आमच्यासोबत, आमच्या संस्थेसोबत विविध क्षेत्रामध्ये जे मान्यवर काम करतात त्यांचाही आम्ही सत्कार ठेवलेला आहे. त्यामध्ये जे हॉस्पिटल्स आहेत, लायन्स क्लब औरंगाबाद चिकलठाणा हॉस्पिटल, नाशिकला आहे तुळशी I hospital. आपण वैजापूर तालुक्यातून प्रत्येक 15 दिवसाला एक, म्हणजे असे 2 कॅम्प, आरोग्य निदान शिबिर, हेल्थ चेकअप असे कॅम्प ठेवतो. त्यामध्ये सर्व आजाराचं निदान होतं आणि महत्त्वाचं म्हणजे जे डोळ्याचे पेशंट असतात त्यांचं कॅटरॅक्ट ऑपरेशन, नेत्रबिंदू ऑपरेशन, खेड्यामध्ये लोक दुर्लक्ष करतात. तर नेत्रबिंदू ऑपरेशनचे ज्या केसेस आहेत त्या कॅम्पमध्ये त्याचं तपासणी केली जाते, डिटेक्शन केलं जातं आणि जे पेशंट डोळ्याचं ऑपरेशन करण्यासाठी योग्य आहेत त्यांना आपण नाशिकला तुळशी हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो किंवा औरंगाबादला लायन्स क्लब औरंगाबाद चिकलठाणामध्ये घेऊन जातो आणि मोफत त्यांचं ऑपरेशन करतो. तर आतापर्यंत आम्ही आता हे सगळं काम जे आहे आम्ही 2014 पासून करतो आहे आणि अनेक लोकांचं ऑपरेशन झालेलं आहे. जवळजवळ 6-7 हजार लोकांचं कॅटरॅक्टचं ऑपरेशन झालेलं आहे. त्या डॉक्टरांचा आपण सत्कार करणार. कामगारांना आपण साहित्य वाटतो. शासनाची योजना आहे की कामगारांना अनेक प्रकारचे फायदे मिळावेत. त्याच्यामध्ये साहित्य वाटप आहे. साहित्य वाटपामध्ये पेट्या असतात, त्या पेटीमध्ये अनेक प्रकारचं साहित्य असतं. त्याच्यामध्ये भिंतीवर काम करण्यासाठी तो ब्रिज असतो, लाईट असतो, अनेक त्याच्यामध्ये साहित्य आहे. ते सर्व साहित्य त्यांना उद्या वाटप करणार आहे. 40 एक व्यक्तीने वाटप करणार आहे. प्रत्यक्षात आम्ही कमी लोकांना देऊ, गोंधळ होऊ नये म्हणून. याशिवाय महिलांचं ट्रेनिंग आपण घेतो. Beauty parlour, readymade garment, cake तयार करणे, नर्सिंग. तर अशा महिलांनी ज्यांनी चांगलं ट्रेनिंग घेतलं आहे त्यांनाही आपण काही प्रमाणपत्र वाटप करणार आहोत. तर अशा प्रकारे आपण हा उद्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
या व्यतिरिक्त वैजापूर तालुक्याच्या काही समस्या आहेत, या संदर्भात काही मागण्या आपण सांगणार आहात का त्यांना?
हो, सांगणार आहे नक्की. चांगला विषय काढला तुम्ही. आम्ही आठवले साहेबांना मुंबईला दोनदा भेटलो मी आणि त्यांना महत्त्वाच्या 4-5 समस्या सांगितल्या. समस्या तर खूप आहे, म्हणजे त्याला काही अंत नाही आहे, एवढे प्रश्न आहेत. पहिला प्रश्न आहे MIDC Vaijapur. MIDC वैजापूरसाठी गव्हर्नमेंटने 1993मध्ये 1170 एकर जमीन संपादित केली आणि MIDC ताब्यात दिली. 1991मध्ये महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकारने ठरवलं आहे की 65 ठिकाणी ग्रोथ सेंटर म्हणजे इंडस्ट्रीचा विकास व्हावा म्हणून MIDCला सूचना दिल्या की 65 ठिकाणी MIDC area सुरू करा. मग त्यामध्ये सिन्नर, बारामती, मालेगाव अशा अनेक ठिकाणी ग्रोथ सेंटर्स म्हणजे MIDC area सुरू झाले. वैजापूर त्यामध्ये होतं 65मध्ये. आता इतर ठिकाणी बारामती, सिन्नर, मालेगाव, नेवासा इतर ठिकाणी जागा नाही MIDCमध्ये. इतकी MIDCचा विकास झाला, खूप उद्योग आले, पण आपल्याकडे मात्र 1993 पासून तर आतापर्यंत MIDCचं काम सुरू झालेलं नाही आहे. आता मी 2005 पासून प्रयत्न करतोय, परंतु काही राजकीय नेते काही कारणासाठी विरोध करतात. ते म्हणाले की आम्हाला जमिनीची किंमत वाढून मिळाली पाहिजे वगैरे वगैरे. मग 50 16.
बोला दादा.
महिलांना घर बसल्या रोजगार मिळावा यासाठी आपण प्रयत्न करत आहोत की हे बचत गट जे आपल्या तालुक्यामध्ये जवळजवळ 800 ते 1000 बचत गट आहेत आणि प्रत्येक बचत गटामध्ये सरासरी 11 महिला आहेत, काही ठिकाणी जास्त पण आहेत, पण आपण 11 सरासरी धरू तर 1000 गुणिले 11 किंवा 1000 गुणिले 10 जर धरले आपण 10,000 महिला आहेत, त्यांना आपल्याला काम द्यायचं आहे. ते काम आपण त्यांच्या घरी अगरबत्ती तयार करण्यासाठी कच्चा माल पाठवणे, तो तयार करून घेणे अगरबत्ती, मसाला मोठ्या बल्कमध्ये पाठवणं आणि मसाल्याचं रिपॅकिंग करून परत घेणे, अशा प्रकारचे उद्योग आपण महिलांसाठी सुरू करणार आहोत. तर त्यासाठी सुद्धा आम्ही महिला विकास महामंडळात गेलो. साहेब म्हणाले की मला सगळे विचार करून काय करताय ते सांगावं लागेल, पण त्या संबंधी त्यांनी मार्गदर्शन जर केलं आणि त्यांनी काही डिपार्टमेंटला शिफारस केली, ते केंद्रीय मंत्री आहेत आणि मोठ्या अधिकारावर आहेत, त्याचं डिपार्टमेंटसुद्धा सोशल जस्टिसचं आहे, सामाजिक न्याय विभाग, त्यांची मदत आपल्याला होऊ शकते. त्यांची मदत होणारच आहे आणि आपण काम सुरू केलेलं आहे. त्यांची मदत मिळाल्यानंतर आपल्याला आणखी कामामध्ये गती आणता येईल असा आपला हेतू आहे.